ठाण्यात झाडतोडीचा वाद पुन्हा एकदा पेटलाय. thanemahanagarpalika हद्दीत आनंदनगर ते साकेत दरम्यान उड्डाणपुलाचे काम सुरू असून या आठ बिंदू दोन चार किलोमीटर लांबीच्या प्रकल्पासाठी तब्बल एक हजार आठशे सत्तेचाळीस झाडे बाधित होणार आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी गंभीर आरोप केला आहे की सुमारे तीनशे झाडांची जिओ टॅगिंग न करता रात्रीच्या अंधारात कत्तल करण्यात आली. ही झाडे कोलशेत येथे पुनर्लागवड करण्याचे आदेश असतानाही ते धाब्यावर बसवण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. या निषेधार्थ सर्व्हिस रोड परिसरात आंदोलन छेडण्यात आले. झाडे वाचवाचे फलक हातात घेत आंदोलकांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली. या प्रकल्पाचे कंत्राट एक हजार आठशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचे असून काम अठ्ठेचाळीस महिन्यात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. मनोज प्रधान यांनी या प्रकरणात अधिकाऱ्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देत हा मुद्दा महापालिकेच्या सर्वसाधारण सभेतही मांडणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान पालिका प्रशासनाकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही.
सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे आंदोलन इकडे का घेतलं, तर तीस वर्ष जुनी झाडं इथे तोडतायत आणि तीस वर्षापूर्वी ही झाडं मी स्वतःच्या हाताने लावलेली. मी इथे नगरसेवक होतो आणि चंद्रशेखर साहेबांनी हा सर्व्हिस रोड बनवला तेव्हा आम्ही ही झाडं लावली होती. या झाडाच्या समोर जेवढ्या सोसायट्या होत्या त्या सोसायटीजनी ही झाडं दत्तक घेतली होती आणि त्यांना जगवली होती. आता आनंदनगर ते साकेत रस्ता बनतोय, त्या रस्त्याच्या विरोधात किंवा कुठल्याही डेव्हलपमेंटच्या विरोधात आम्ही नाही, पण एक बॅलन्स किंवा समतोल आपण साधला पाहिजे आणि तो या ठिकाणी होत असताना आम्हाला दिसत नाही. आज अठराशे झाडं या ठिकाणी तोडली जात आहेत आणि कुठलाही एस ओ पी किंवा डिरेक्शन्स जे सुप्रीम कोर्टने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्याचा फॉलो होत नाही आहे. नंबरिंग आणि जिओ मार्किंग शिवाय ही झाडं ट्रान्सप्लांट करता येत नाहीत. इथे जिओ मार्किंग केलं पाहिजे, प्लस जिथे तुम्ही झाडं प्लांट करताय तिथे जिओ मार्किंग झालं पाहिजे. दर सहा महिन्यांनी त्याचा ऑडिट झालं पाहिजे. अशा कुठल्याही गोष्टी इथे करण्यात येत नाही आहेत. इथे सरेआम कत्तल होतोय आणि जर जिथे आपण उभे आहोत त्याच्या मागे तुम्हाला मी दाखवू शकतो की मुळाच्या वरतून ती झाडं तोडण्यात येत आहेत आणि त्याच्यावर माती टाकण्यात येत आहे आणि ही मग झाडं तोडून रात्री दोन आणि तीन वाजता त्यांना ट्रकमध्ये टाकून ती फेकण्यात येत आहेत. आज खऱ्या अर्थाने ग्लोबल वॉर्मिंगचा विषय पुऱ्या जगात आहे आणि त्याची अ, अ, अनुभूती आपल्याला या ठाणे शहरात दिसते. तुम्ही विचार करा की ए क्यू I index या आठवड्यात ठाणे शहराचा तीनशे पाच होतं, म्हणजे लवकरच आपण दिल्लीच्या दिशेने जातोय असं मला वाटायला लागलंय. तसं आज बारा फेब्रुवारीला आज पस्तीस डिग्री टेम्परेचर आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की एप्रिल आणि मे मध्ये ह्या ठाणे शहरामध्ये काय हालत होणार आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी दोन गोष्टी सांगू इच्छितो की जे अधिकारी ह्या ठेकेदाराला मागे टाकतायत त्यांना ही चेतावणी आहे की हे सहन केलं जाणार नाही. जिओ टॅगिंग केल्याशिवाय एकही झाड कापता कामा नाही. आज माझ्याबरोबर अ, नगरसेवक नगरसेवक आहेत. मी ज्या पद्धतीने रस्त्यावर आंदोलन करणार आहे, आमचे नगरसेवक आमच्याबरोबर आहेत, ते लक्षवेधी टाकून महानगरपालिकेच्या अ, फोरममध्ये ते उचलणार आहेत.